दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा, आई बापाचा.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. आपणास व आपल्या परिवारास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश किरतकार, मुख्य संपादक, Akola Express News.
सुदान माझा किसन देव, माझा किसन देव, दिवाळीचा दिवा ग, दिवा ग.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. आपणास व आपल्या परिवारास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश किरतकार, मुख्य संपादक, Akola Express News.
दिवाळीच्या दिवशी ग, दिवशी ग.